डीबीटी रकमेत वाढीच्या मागणीसाठी आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांचा प्रकल्प कार्यालयात ठिय्या. प्रयागराजचं पवित्र गंगाजल अक्कलपाडा प्रकल्पात शेतकऱ्यांच्या हस्ते विधिवत पूजा करून अर्पण. dhule मनपाच्या कारभाराविरोधात युवराज करंकाळ यांच्या नेतृत्वाखाली congres कमिटीचं आंदोलन. 100 दिवसांचा कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत महादेव दोंदवाडे येथे वनपट्टेधारक लाभार्थ्यांसाठी शिबिर. आणि जिल्हाधिकारी कार्यालयात भगवान महावीर जन्मकल्याणक महामहोत्सव अंतर्गत निबंध स्पर्धेचं बक्षीस वितरण. शासनातर्फे दिल्या जाणाऱ्या शैक्षणिक डीबीटी अनुदानात वाढ करावी तसेच थकीत रक्कम अदा करावी या मागणीसाठी शहरातील शासकीय आदिवासी वसतिगृहातील मुलामुलींनी आदिवासी एकात्मिक विकास प्रकल्प कार्यालयात सोमवार दिनांक 3 मार्च रोजी ठिय्या आंदोलन सुरू केलं. आपल्या मागण्या मंजूर न केल्यास लवकरच राज्यस्तरावर नाशिक येथील आदिवासी एकात्मिक प्रकल्प कार्यालयासमोर आंदोलन करू असा इशारा यावेळी देण्यात आला. धीरसिंग वळवी यावेळी म्हणाले की, एकात्मिक विकास प्रकल्प कार्यालय dhule येथे पंडित दीनदयाळ योजना असेल किंवा वसतिगृहातील विद्यार्थ्यांना मदत म्हणून दिल्या जाणाऱ्या डीबीटीच्या रकमेतील वाढ मिळविण्यासाठी आम्ही एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय dhule येथे एकत्रित आलो आहोत. दरवर्षी शासकीय कर्मचाऱ्यांच्या पगारात महागाई भत्ता म्हणून वाढ होत असेल तर आमच्या डीबीटी रकमेतसुद्धा वाढ करायला हवी. जिल्हास्तरावर विद्यार्थ्यांना जेवण व नाश्त्यासाठी केवळ 3000 रुपये दिले जातात. ही रक्कम पुरेशी नाही, त्यामुळे या रकमेत वाढ करून मिळावी अशी आमची मागणी आहे. याशिवाय शैक्षणिक गणवेशासह अन्य वस्तूंसाठी शासनाकडून मिळणाऱ्या मदतीत वाढ व्हायला हवी. शासनाने थकीत रक्कमही लवकरात लवकर अदा करावी या आमच्या मागण्या आहेत. या मागण्या तात्काळ मंजूर न झाल्यास राज्य पातळीवर नाशिक येथील कार्यालयात आंदोलन करू असा इशारा यावेळी देण्यात आला. dhule शहरातील सह्याद्री, सातपुडा, निलगिरी, पांझरा, गायत्री व गंगाई आदी शासकीय आदिवासी मुलामुलींच्या वसतिगृहातील विद्यार्थी विद्यार्थिनी या आंदोलनात सहभागी झाले होते. जवळपास 1800 विद्यार्थी विद्यार्थिनी या आंदोलनात सहभाग झाल्याचा दावा करण्यात आला.
दरम्यान डीबीटी वाढ हा प्रकल्प कार्यालय स्तरावरचा विषय नसून तो शासनाच्या निर्णयावर अवलंबून आहे. आम्ही डीबीटी वाढ करण्याबाबत प्रस्ताव शासनाला दिला असून याबाबत राज्यभरातील आदिवासी एकात्मिक विकास प्रकल्प कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या आदिवासी वसतिगृहांबाबत शासन निर्णय घेईल. शासन निर्णय झाल्यानंतरच त्याबाबत अंमलबजावणी प्रकल्प कार्यालयाला करता येईल. त्यामुळे विद्यार्थी आंदोलकांनी समजूतदारीची भूमिका घेऊन प्रकल्प कार्यालयाला वेठीस धरू नये. आम्ही आपणास वेळोवेळी सर्व सहकार्य करण्यास तयार असतो, पण डीबीटी वाढबाबत आम्ही शासन निर्णयाशिवाय काहीच करू शकत नाही, अशी समजूतदार भूमिका प्रकल्प कार्यालयातील सहाय्यक प्रकल्प अधिकारी चेतन महाले, श्यामकांत पाटील यांनी आंदोलक विद्यार्थ्यांसमोर मांडली. तसेच आपण निवेदन द्या, ते तात्काळ वरिष्ठ स्तरावर पाठवतो अशी नम्र सूचनाही केली. मात्र विद्यार्थी आंदोलकांनी आम्हाला मुख्य प्रकल्प अधिकारी मनोज पाटील यांच्याशीच बोलायचे आहे, त्यांना बोलवा, आम्ही त्यांच्याशीच चर्चा करू असा अट्टाहास धरला. त्यावर महाले, पाटील यांनी स्पष्ट केले की अधिकारी मनोज पाटील हे स्पर्धा परीक्षा पेपर तपासणी कामानिमित्त नाशिक येथे गेले आहेत, त्यांच्या वतीने आम्ही निवेदन स्वीकारतो असे सूचित केले. मात्र विद्यार्थी विद्यार्थिनींनी याला नकार देत घोषणाबाजी करीत प्रकल्प कार्यालय प्रवेशद्वाराला बंद करीत आंदोलन सुरू ठेवलं. दुपारी उशिरापर्यंत या आंदोलनावर तोडगा निघाला नव्हता.
आपले लोकप्रतिनिधींनी आपला मुद्दा मांडावा आणि याविषयी सविस्तर चर्चा करून काहीतरी बाब कळवावी. आणि आपले जे नाशिक आयुक्तालय आदिवासी विकास विभागाचं, त्या आयुक्तालय अधिकाऱ्यांनी आपल्याला मागच्या मोर्चात एक सांगितलं होतं की 2023 पासून डीबीटी वाढीसाठी एक समिती गठन झाली, पण त्या समितीची काही निर्णायक बाब आपल्यापर्यंत आली आहे का? आज 2025 आलाय. जोपर्यंत प्रकल्प अधिकारी माननीय प्रमोद पाटील सर इथे येऊन त्या गोष्टींचा उलगडा करत नाही तोपर्यंत वसतिगृहांना काय राहील? ताळेबंद राहील. काय राहील? आज इथं आपण फक्त जाब विचारायला आलोय. आज आपण कुठला मोर्चा पुकारत नाही आहोत. आज फक्त आपण आपल्या अधिकाऱ्यांशी जाब विचारतोय की आमच्या डीबीटी वाढीचा प्रश्न कुठपर्यंत आलाय, बरोबर? चालेल. जय जोहार.
सहाय्यक प्रकल्प अधिकारी आहेत आदरणीय पाटील सर या तुमच्या समस्या सगळ्या जाणून घेत आहेत. आम्ही प्रकल्प अधिकारी यांचे सुद्धा कॉन्टॅक्टमध्ये आहोत. पण नेमकं असं आहे की शेड्यूल असल्यामुळे जे पूर्ण महाराष्ट्राचे PO आहेत, KPO आहे, MPSCचे परीक्षेचे पेपर चेक करत आहेत, त्याच्यामुळे ते पेपर सोडून, कारण की त्या कोणाची एक्झाम झाली त्यांना रिझल्ट देणं सुद्धा महत्त्वाचं आहे. त्या 2 दिवसाच्या कालावधीमध्ये त्यांना ते पेपर चेक करून देणं भाग आहे. ते 100% या ठिकाणी आले असते. आणि तुम्हाला मागच्या वेळेस सुद्धा PO साहेबांनी भरपूर पूर्ण दिवस दिला, पूर्ण सहकार्य केलं, डीबीटी कॅटलॉग स्वयंकरता पण दिले आणि तुमच्याकरता पण दिले. फक्त एवढी रिक्वेस्ट आहे, आज ते या ठिकाणी उपलब्ध नाही आहेत कारण की ते आज पेपर चेकिंगला आहेत आणि हे संपूर्ण महाराष्ट्राचे PO आणि ते 2 दिवसामध्ये सगळे पेपर चेक करून घ्यायचे. एक टाइम बॉन्ड असतो प्रत्येक गोष्टीला. त्यावेळेस तुम्ही सुद्धा एखादी एक्झाम वगैरे देतात, 12वीची दिली असेल किंवा FIचा एक टाइम बॉन्ड असतो, त्या टाइम बॉन्डमध्ये आपल्याला पेपर चेक करून हे द्यावे लागतात. तसं त्यांना सुद्धा एक टाइम बॉन्ड आहे, म्हणून ते सुद्धा त्यांना मोबाईल विकास प्रकल्प dhule या ठिकाणी DBT करता आणि स्वयंच्या DBT करता विद्यार्थ्यांनी या ठिकाणी एक निवेदन देण्याकरता या ठिकाणी आले. पण ह्या ज्या DBTच्या गोष्टी आहेत, मागच्या वेळेस मी निवेदन या ठिकाणी विद्यार्थ्यांनी दिलं, त्यावेळेस मंत्री महोदय या ठिकाणी आले आणि DBT लगेच त्यांच्या खात्यावर टाकण्यात आली. आता फक्त मार्चच्या महिन्याची स्वयंची DBT बाकी आहे, ती पण एवढ्या थोड्या दिवसामध्ये DBT या ठिकाणी पोहोचेल. तसेच शासनाला विद्यार्थ्यांची एक खास करून मागणी आहे की महागाईनुसार आमच्या DBTमध्ये वाढ व्हावी, त्याकरता प्रकल्प कार्यालयाने दिनांक 17/12 नंतर 27/12 आणि 22/1ला शासनाला पत्र यांनी विद्यार्थ्यांची जी मागणी आहे ती मागणी आम्ही या ठिकाणी वरिष्ठ कार्यालयाला आम्ही पाठवलेली आहे. आणि DBT वाढ ही जी गोष्ट आहे ही शासन स्तरावर आहे, ते प्रकल्प स्तरावर नाही आणि लवकरच शासन याबाबत योग्य असा निर्णय घेईल असं मला वाटतं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. 144 वर्षांनंतर संयोग घडून आलेला कुंभमेळा यंदाच्या वर्षी प्रयागराज येथे संपन्न झाला. प्रयागराज येथे कुंभमेळ्यासाठी माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांच्या समवेत कुस्तीगीर नाना सेंदाने, शिवसेना उपजिल्हाप्रमुख छोटू पाटील, उमेश केवारे आदींनी सोमवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी प्रयागराज येथे पवित्र कुंभमेळा संगमावर स्नान करून जलाभिषेक करून प्रयागराज येथील संगमाचं पवित्र जल dhule शहरात आणलं. हे पवित्र जल dhule तालुक्यासाठी वरदान ठरलेल्या अक्कलपाडा मध्यम प्रकल्पात तालुक्यातील शेतकऱ्यांना शेतीसाठी बारमाही या धरणाचं पाणी उपलब्ध व्हावं, तसेच धुळेकरांना दररोज याच अक्कलपाडा मध्यम प्रकल्पातून पाणी पुरवठा होत असल्यामुळे dhule शहरातील सर्व नागरिकांना बारमाही पिण्यासाठी स्वच्छ पाणी मिळावं, dhule जिल्ह्यात कधीही दुष्काळ पडू नये यासाठी साक्री तालुक्यातील धरणग्रस्त शेतकरी व dhule तालुक्यातील लाभार्थी शेतकरी यांच्या हस्ते हे पवित्र गंगाजल अक्कलपाडा मध्यम प्रकल्पात विधिवत पूजा करून माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांनी सूर्यास्ताच्या मुहूर्तावर सर्वांच्या साक्षीने अर्पण केलं. अक्कलपाडा धरणाला येऊन मिळणाऱ्या पांझरा, कान, जामखेडी या नद्या बारमाही वाहू दे, तालुक्यातील शेतकऱ्यांचा आर्थिक विकास होऊ दे, dhule शहरासोबतच dhule तालुक्याचा आर्थिक विकास होऊ दे, राजकारण्यांकडून झालेल्या चुकांनाही माफी दे या प्रार्थनेसह शेतकऱ्यांनी यावेळी आनंदोत्सव साजरा केला. अक्कलपाडा धरणाच्या बांधकामाचे काम माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांच्या कार्यकाळात पूर्ण झाल्याने त्यांनी राबवलेल्या या उपक्रमाला शेतकरी वर्गाने समाधान व्यक्त करीत आनंदोत्सव साजरा केला. याप्रसंगी dhule तालुका पंचायत समितीचे माजी सभापती कैलास पाटील, अक्कलपाडाचे साहेबराव दादा बागले, मच्छिंद्र मासुळे, संतोष पाटील, ज्ञानेश्वर खांडेकर, राजेंद्र पाटील, निवृत्ती बागले, विलास मोरे, भैया शिंदे, भगवान महाराज, युवराज पाटील, मनीष जोशी, सुभाष शिंदे आदींसह शेतकरी बांधव आणि धरणग्रस्त व प्रकल्पग्रस्त उपस्थित होते.
अक्कलपाडा धरण हे dhule ग्रामीणच्या जनतेच्या आशीर्वादाने सन 2013लाच आपण 100% पूर्ण केलं. या धरणाचं उद्घाटन वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शुभ हस्ते करण्याची संकल्पना मनामध्ये होती. ही संकल्पना पूर्ण होऊ शकली नाही. धरणाच्या उद्घाटनाला देशातल्या पवित्र नद्यांचं पाणी आणायचं, ते या धरणामध्ये अर्पण करायचं आणि या धरणाचं उद्घाटन करायचं असं एक स्वप्न माझं खूप वर्षापासूनचं अपूर्ण होतं. परंतु यंदा 144 वर्षानंतर प्रयागराजला पवित्र गंगा संगमावर जाण्याचा योग आला. गेल्या सोमवारी म्हणजे शेवटच्या 3-4 दिवसामध्ये शिवरात्रीच्या अगोदर सोमवारच्या दिवशी आम्हाला गंगा दर्शन करायला मिळालं, तिथं पवित्र स्नान करायला मिळालं आणि तिथून गंगेचं पवित्र पाणी या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये मला आणता आलं. आणि हे पाणी मी अक्कलपाडा धरणामध्ये अर्पण करून हे सगळं पाणी पवित्र करावं अशी माझ्या मनात कल्पना होती. जे जे गरीब बांधव, माता भगिनी, आबालवृद्ध, वयस्कर लोक, आजारी लोक, तालुक्यातली जनता जी प्रयागराजला जाऊ शकली नाही, गंगा स्नान करू शकली नाही, आर्थिक अडचणीमुळे असेल, आजारपणामुळे असेल, या सगळ्यांना या पवित्र पाण्याचा लाभ मिळावा म्हणून आज या ठिकाणी सायंकाळी सूर्यास्ताच्या मुहूर्तावर या ठिकाणी गंगेचं पाणी आज आम्ही आमच्या अक्कलपाड्यांच्या ग्रामस्थांच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये अक्कलपाडा धरणामध्ये या ठिकाणी अर्पण केलेलं आहे आणि सगळं पाणी आज या ठिकाणी पवित्र झालेलं आहे. या पाण्याची ज्याच्या ज्याच्या पोटात जाईल, ज्या ज्या शेतीच्या बांधावर जाईल, ज्या ज्या माता भगिनींच्या अंगावरून, बालकांच्या अंगावरून जाईल, ते सगळेजण या गंगा स्नानाचं, संगमाच्या स्नानाचं पुण्य त्यांना मिळणार आहे. अशा प्रकारची एक संकल्पना घेऊन आज गंगा अर्पण, पाण्याचं अर्पण या ठिकाणी संगमाचं पाण्याचं अर्पण केलेलं आहे. आणि आमदारच्या कालखंडामध्ये एक पवित्र काम माझ्या हातून झालं आणि एक 3.5 वर्षामध्ये 2009 पासून घेतलेला संकल्प 2013ला मला तो पूर्ण करता आला. आणि एवढं मोठं धरण आज जे dhule जिल्ह्याची तहान भागवत आहे, पांझरा काठवरच्या 65 गावांची तहान भागवत आहे, शहराच्या पाण्याचा प्रश्न आज या धरणामुळे सुटलेला आहे. तर या पवित्र अक्कलपाडा धरणाचे पांझरा आणि कानमातेच्या पाण्यामध्ये हे संगमाचं पाणी आम्ही अर्पण केलेलं आहे. भगवंत या पाण्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा समृद्धी आमच्या तालुक्यावर असू द्यावी अशा प्रकारची भगवान शिवशंकराला, गंगा मातेला, यमुना मातेला, सरस्वती मातेला या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि आमची पांझरा आणि कानमाता ही 12 महिने अशी भरभरून वाहू दे, हे धरण 100% अशाच पद्धतीने पूर्णपणे भरू दे, अशा प्रकारचं दुष्काळाचं संकट आमच्यावर येऊ नको देऊ. आणि सगळ्यांचं जे काही चुका झाल्या असतील, पापं झाले असतील राजकारण्यांकडनं, समाजातल्या लोकांच्या, सगळ्यांचं पाप या पवित्र पाण्याने सगळं शुद्ध करून द्या, अशा प्रकारची गंगेला या ठिकाणी प्रार्थना करतो आणि भगवंताचे मनापासून आभार व्यक्त करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. घरपट्टी कर वाढीसह महानगरपालिकेच्या माध्यमातून भ्रष्ट कारभार होत असल्याचा आरोप करीत या अप्रिय कृतीविरुद्ध महाराष्ट्र प्रदेश congres कमिटीतर्फे सोमवार दिनांक 3 मार्च रोजी सकाळी मनपा प्रवेशद्वाराजवळ आंदोलन करण्यात आलं. या संदर्भात दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलंय की, महाराष्ट्र प्रदेश congres कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळे यांच्या आदेशानुसार dhule शहर congres कमिटीच्या वतीने हे आंदोलन करण्यात येत आहे, अशी माहिती महाराष्ट्र प्रदेश congres कमिटीचे सेक्रेटरी युवराज करंकाळ यांनी दिली. या आंदोलनात काँग्रेससह युवक congres, NSUI, अल्पसंख्याक सेल, OBC संघटना, संघटित कामगार संघटना, congres सेवादल, महिला congres आणि इंटक अशा सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. आंदोलनामध्ये महाराष्ट्र प्रदेश congres कमिटी भटक्या विमुक्त जमाती सेलचे रमेश श्रीखंडे, महाराष्ट्र प्रदेश congres कमिटीचे उपाध्यक्ष भाई नगराळे, महाराष्ट्र प्रदेश congres कमिटी OBC संघटनेचे सेक्रेटरी पितांबर महाले यांच्यासह राजेंद्र खैरनार, विलासराव पाटील, सुधीर जाधव, माजी नगरसेवक शब्बीर पिंजारी, रवींद्र चौधरी, भिवसन अहिरे, दीपक गवळे, दीपक पाटील, बाजीराव खैरनार, हरिभाऊ चौधरी, आयुब खाटीक, भगवान कालेवार, बानुबाई शिरसाट, भावना गिरासे, रजिया सुलताना, माधुरी निकम आदी उपस्थित होते.
भ्रष्टाचारावर व एप्रिल महिन्यात धुळेकर नागरिकांना जो जुलमी घरपट्टीचा सामना होणार आहे, या जुलमी घरपट्टीच्या विरोधात व आजपर्यंत झालेल्या 5-6 वर्षात महानगरपालिकेत लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करणाऱ्या या महानगरपालिकेचा व या भाजप सरकारचा निषेध आंदोलन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. मित्रांनो, आपण dhule शहर जे जनता जर आता जागरूक झाली नाही तर त्यांना जुलमी कर, प्रॉपर्टी टॅक्स हा इतका येणार आहे की त्यांनी आजच जागं झालं पाहिजे आणि महानगरपालिकेच्या विरोधात जो शासनाने जुलमी कर लावायचं ठरवलेलं आहे आणि एप्रिल महिन्यात त्याचे बिलं आपल्याला घरोघर येणार आहेत, या जुलमी घरपट्टीच्या विरोधात आम्ही सतत congres पक्षाच्या वतीने आंदोलन करणारच आहोत. पण नागरिकांनी सुद्धा यासाठी आवाज उठवणं गरजेचं आहे. नागरिक जर झोपून राहिले आणि घरी बसून राहिले आणि कोणीतरी आपल्यासाठी करेल आणि आपलं काम होईल, तसं होणार नाही. या गेंड्याच्या कातडीचं सरकारला जागं करण्यासाठी स्वतः ज्यांनी मतदान केलेलं आहे या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला, त्या लोकांनी त्यांना जागं केलं पाहिजे, उठवलं पाहिजे. येड्याचं सोंग या सरकारने घेतलेलं आहे आणि हा जुलमी टॅक्सपासून ते मुक्त होतील.
पुणे आणि नाशिकमध्ये सुद्धा हा एवढा जुलमी टॅक्स आकारणी करण्यात आलेला नाही, एवढा हा जुलमी प्रॉपर्टी टॅक्स आकारणी करण्यात येणार आहे. आत्तापासूनच माझी सर्व धुळेकर नागरिकांना विनंती आहे की झोपलेले असाल तर जागे व्हा आणि जे आपण उघड्या डोळ्याने बघतोय करोडो रुपयाचे या ठिकाणी रस्ते होत आहे. सिमेंटचा रस्ता आज झाला, 15 दिवसात त्याला खड्डे पडतात, परत त्याच्यावर डांबर टाकलं जातं, परत डांबर काढून परत सिमेंट टाकलं जातं. असे वेगळे वेगळे प्रयोग हे dhule शहरातच दिसू शकतात. म्हणून या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध आंदोलन केलेलं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. 100 दिवस कृती आराखडा अंतर्गत वनपट्टेधारकांच्या सक्षमीकरणाअंतर्गत शिरपूर तालुक्यातील महादेव दोंदवाडे येथील अतिदुर्गम भागात वनपट्टेधारक लाभार्थ्यांसाठी शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात लाभार्थ्यांची प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची नोंदणी करण्यात आली. तसेच नागरिकांच्या विविध समस्यांबाबत यावेळी चर्चा करण्यात आली. यावेळी शासनाच्या कृषी विभाग, महसूल, वन तसेच आदिवासी विकास विभागाच्या योजनांबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते नागरिकांना शिधापत्रिका, जात प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात येऊन विविध लाभाच्या योजनांचे अर्ज भरून घेण्यात आले. शिबिरात उपविभागीय अधिकारी शरद मंडलिक, तहसीलदार महेंद्र माळी, लोकनियुक्त सरपंच श्रीमती संगीताबाई किसन पावरा, नायब तहसीलदार अधिकारी पेंढारकर, मंडळ अधिकारी होळनाथे अनिल भामरे, ग्राम महसूल अधिकारी अनिल शिरसाट, कृषी पर्यवेक्षक तसेच गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी माहिती तहसीलदार महेंद्र माळी यांनी दिली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule जिल्हाधिकारी कार्यालयात जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष तथा राज्य अल्पसंख्याक आयोग सदस्य ललित गांधी यांच्या अध्यक्षतेखाली भगवान महावीर जन्म कल्याणक 2550 महामहोत्सवानिमित्त आयोजित निबंध स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ तसेच आढावा बैठक संपन्न झाली. जैन समाजाच्या सर्व घटकांचा विकास करण्यासाठी राज्य शासनाने जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली आहे. या महामंडळामार्फत राबविण्यात येत असलेल्या योजनांची माहिती समाजातील नागरिकांनी घेऊन त्यांचा लाभ घ्यावा, असं प्रतिपादन यावेळी ललित गांधी यांनी केलं. या बैठकीला जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, जिल्हा नियोजन अधिकारी चरा कनगरे, शिक्षणाधिकारी माध्यमिक मनीष पवार, चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिराचे अध्यक्ष प्रमोद जैन, पद्मप्रभू दिगंबर जैन मंदिराचे अध्यक्ष भरत जैन, श्री शांतीनाथजी दिगंबर जैन मंदिराचे अध्यक्ष प्रवीण ठोलिया, मांगीतुंगीचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट महेंद्रकुमार जैन, कविराज जैन, पवनभाई पाटणी, जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे कार्यकारिणी सदस्य फुलचंद जैन, किशोरभाई शाह, नवकार मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सुनीज मुथा आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र शासनाने आयोजित भगवान महावीर यांच्या 2550व्या निर्वाण कल्याणक महामहोत्सवानिमित्त राज्यस्तरीय शालेय निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत भगवान महावीर यांचं जीवन, सिद्धांत व संदेश या विषयावर घेण्यात आलेल्या इयत्ता 5वी ते इयत्ता 10वीच्या दोन गटातील 10 विद्यार्थ्यांना धनादेश तसेच प्रशस्तीपत्रकांचं वितरण करण्यात आलं. यानंतर त्यांच्या हस्ते जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. या पुरस्कार वितरण कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं नागरिक, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.